भरधाव डंपरनं पाठीमागून जोराची धडक दिल्यानं दोन कार एकमेकावर आदळल्या आणि दुसऱ्या डंपरला पाठीमागून धडकल्या. या तिहेरी अपघातात दोन कारचा चक्काचूर होऊन लाखो रुपयांचं नुकसान झालंय. पुणे बेंगलोर महामार्गावर पुलाची शिरोली इथल्या उड्डाण पुलाजवळ आज दुपारी एकच्या दरम्यान हा विचित्र अपघात घडला. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती.
आज दुपारी एकच्या दरम्यान हा विचित्र पण भीषण अपघात शिरोलीजवळ झाला. हातकणंगले तालुक्यातील टोप इथल्या सूर्यकांत भिकाजी देशमुख यांच्या डंपरनं एक टाटा मांझा कारला पाठीमागून जोराची धडक दिली. त्या कारनं पुढच्या फॉर्च्युनर कारला पाठीमागून धडक दिली. त्यानंतर फॉर्च्युनर गाडी पुढील डंपरवर मागून आदळली. एका मागोमाग एक तीन वाहनांचा अपघात होऊन त्यामध्ये दोन्ही कारचं मोठं नुकसान झालं, तर दोन्ही डंपरचं किरकोळ नुकसान झालं. विशेषतः टाटा मांझा कारचा चक्काचूर झाला. केवळ दैव बलवत्तर म्हणून दोन्ही कारमधील नागरिकांचे जीव वाचले. या अपघातानंतर पुणे बेंगलोर महामार्गावर सुमारे तासभर वाहतूक विस्कळीत झाली होती. अनेकांनी मोबाईलवर या विचित्र अपघाताचं छायाचित्रण करून ती क्लिप सोशल मीडियावर टाकली.